नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो पी एम किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या बाबतीत एक मोठे अपडेट समोर येत आहे आणि ते अपडेट म्हणजे आता पी एम किसान योजनेनंतर नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची तारीख ही राज्य सरकारने जाहीर केली आहे. खरे तर केंद्रामधील सरकारने नुकत्याच काही दिवसांपूर्वी पी एम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता चोवीस फेब्रुवारीला पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे असे म्हटले आहे. अर्थातच येत्या चार दिवसांनी या योजनेचा हप्ता हा पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार आहे. दरम्यान आता याच योजनेच्या धर्तीवर सुरू करण्यामध्ये आलेल्या नमो शेतकरी योजनेबाबत देखील प्रश्न उपस्थित करण्यामध्ये येत आहे. दरम्यान आज आपण नमो शेतकरी योजनेचा पुढील सहावा हप्ता कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार याबाबतची नवीन अपडेट ही जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची सविस्तर अपडेट. तर मग शेतकरी मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजना ही एक केंद्रीय पुरस्कृत योजना असून या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयांचे वितरण हे करण्यामध्ये येत आहे. पण हे पैसे पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये एकाच वेळेस टाकण्यामध्ये येत नाहीत, तर प्रत्येक चार महिने दोन हजार रुपयांचा हप्ता या पद्धतीने सहा हजार रुपये एका आर्थिक वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येत असतात. म्हणजे या योजनेअंतर्गत एका आर्थिक वर्षामध्ये दोन हजार रुपयांचे तीन हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येतात. आतापर्यंत या योजनेच्या पात्र शेतकऱ्यांना एकूण अठरा हप्ते हे वितरित करण्यामध्ये आले असून या योजनेचा अठरावा हप्ता हा ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये आला आहे. आणि म्हणूनच गेल्या काही दिवसांपासून या योजनेचा पुढील एकोणीस हप्ता कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार हा प्रश्न उपस्थित करण्यामध्ये येत होता. दरम्यान केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी प्रसारमाध्यमांना माहिती देताना नुकत्याच काही दिवसांपूर्वी पी एम किसान योजनेचा पुढील एकोणीसवा हप्ता हा चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार अशा प्रकारची माहिती दिली. या योजनेचा एकोणीसवा हप्ता हा बिहार राज्यामधील भागलपूर येथून पात्र असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यामध्ये येणार आहे. पण यामुळे आता नमो शेतकरी योजनेचा पुढील सहावा हप्ता हा कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार हा देखील एक मोठा प्रश्न उपस्थित करण्यामध्ये येत आहे. खरे तर पी एम किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता हा सोबतच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये आला. तर पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी वाशिम इथून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पात्र शेतकऱ्यांना पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा एकाच वेळेस वितरित केला होता. विशेष म्हणजे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील त्यावेळी या कार्यक्रमास उपस्थित होते. म्हणून आता पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता हा सोबतच मिळणार का हा देखील प्रश्न सध्या शेतकरी विचारत आहेत. तर मग केंद्र सरकारच्या धर्तीवर शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये देण्यासाठी राज्य सरकारने दोन हजार तेवीस पासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबवण्याचा निर्णय घेतला आणि या योजनेमधून आतापर्यंत पाच हप्त्याचे वितरण देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये करण्यामध्ये आले आहे. दरम्यान पी एम किसानच्या अठराव्या हप्त्यासाठी पात्र असलेले शेतकरी हे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्यासाठी देखील पात्र ठरले आहेत. राज्यामध्ये पी एम किसान योजनेसाठी एक्क्याण्णव लाख शेतकरी पात्र आहेत. त्यामुळे नमोच्या सहाव्या हप्त्याचे वितरण हे या शेतकऱ्यांना करण्यामध्ये येणार असल्याची माहिती हे सूत्रांनी दिली आहे. पण यावेळी पी एम किसान योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ हा सोबतच मिळणार नाही. तर पी एम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीस हप्ता हा चोवीस फेब्रुवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जमा होणार अशा प्रकारची अधिकृत अशी माहिती ही देण्यामध्ये आली आहे. तर दुसरीकडे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता हा मार्चमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येईल अशा प्रकारची माहिती देखील सध्या देण्यामध्ये येत आहे. तसेच याबाबत सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते चोवीस फेब्रुवारीला बिहारमधील एका कार्यक्रमांतर्गत पी एम किसान योजनेचा हप्ता वितरित करण्यामध्ये येणार आहे. तर राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता हा एक मार्चपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यामध्ये येईल अशा प्रकारची मोठी माहिती ही आज समोर येत आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.